नमस्कार, मी ज्ञानेश्वरी शेटके, चिंचवड येथे आलेली आहे. आपण मयुरी मॅडमला अमृत ज्यूस दिलेलं होतं आणि त्याचबरोबर त्यांच्या फॅमिलीला देखील, तर ते सांगतील त्यांना काय रिझल्ट पडलेले आहे.
नमस्कार, मी मयुरी आकाश गायकवाड. आमच्या घरात सगळेच घेतात, माझे मिस्टर, मी, सासू सासरे सगळेच जण घेतोय. तर मला acidity चा भयंकर त्रास होता, पोट दुखायचं माझं आणि खूप म्हणजे खूप पोट फुगायचं वगैरे, पण आता पूर्ण ते बंद झालेलं आहे आणि एकदम मला छान वाटतंय आता. आणि मिस्टरांना माझ्या तर त्यांना तर भूक हा प्रकारच लागत नव्हता, पण आता ते पूर्ण जेवण करतायत, म्हणजे चपाती, भाजी, भाकरी, वरण भात सगळं काही व्यवस्थित जेवण करतायत. आणि माझ्या सासूबाई, त्यांचे पाय खूप दुखायचे, गॅप आहे त्यांच्या गुडघ्यामध्ये, तर गॅपचा असा फरक नाही, पण त्यांचं दुखणं बऱ्यापैकी कमी झालेलं आहे आता. आणि सासऱ्यांना डायबिटीस आहे, तर त्यांनी डायबिटीससाठी चालू केलेलं आहे, तर त्याच्यावरती पण त्यांना फरक पडलेला आहे अमृत ज्यूसमुळे. सगळ्यांनी हे अमृत ज्यूस घेतलं पाहिजे, खरंच खूप आरोग्य.